अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बाहेरचे लोक कसे आहात तुम्ही? तुम्ही कसे आहात? Very good. तुम्ही कट्ट्यावर बसलेले कसे आहेत? आवाज कमी, संख्या पण कमी. आपण सगळे एकत्र बोलूया. कसे आहोत आपण? कारण आपण स्वामी भक्त आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Very good. जी होळीचा सण पुढच्या 24 तारखेला आहे, त्याची माहिती थोडक्यात सांगते आणि त्यानंतर एक विषय असा घेणार आहे ना, एक तर मुलांचा विषय घेणारच आहे, पण आपण जे म्हणतो ना की मला 20 करोड रुपये मिळणार आहे, माझ्याकडे 25 तोळ्याचा दागिना आहे, तर जाताना बायका गप्पा म्हणत असते, त्या ताई काय बोलतात, कुठे अजून 1 लाख रुपये मिळत नाही आणि 20 करोड रुपये. इथे आपण प्रॉब्लेम क्रिएट करतो. मी तुम्हाला इकडून काय एनर्जी देते, 20 करोड तुमच्या घरात येणार आहे, तुम्ही म्हणतात कुठे 1 लाख पण येत नाहीये. आपण त्याला दरवाजा बंद करतोय. त्याच्यामुळे असं होतंय, गेले 2 वर्ष आपण 20 करोड बोलतोय पण अजून कोणालाही 20 करोड मिळाले नाहीये असं मला वाटतंय. तर त्याचा दरवाजा आपण नवीन वर्षाच्या ह्याच्यात उघडणार आहोत. आपण काय बोलतो ते आपण आज शिकणार आहोत. त्याच्या आधी होळी सण बघणार आहोत. प्रयत्न करायचा होळी येईपर्यंत रोज सकाळी ध्यानाला बसल्यानंतर आपल्या आयुष्यातला माझ्या नवऱ्याचं माझं जमत नाही ना, तर काय दोष आहे, सतत मी चिडचिड करते, त्याचे वाईट गुण बघत आहे का, कशामुळे हे भांडणं होत आहे, तो गुण मी काढलेला आहे. असा काढायचा आहे ना की परत तो यायला नाही पाहिजे. त्याला होळीमध्ये जाळून टाकायचं, रोज एक दुर्गुण जाळायचा प्रयत्न करायचा आहे. त्याच्या आधी हात वरती करायचे की महाशिवरात्रीच्या दिवशी कोण कोण आलं. Very good. कसा वाटला कार्यक्रम? तुम्हाला कल्पनाही नसेल, महाराजांनी तुम्हाला दीक्षा दिलेली आहे त्या दिवशी, शक्तिपात दीक्षा. युट्यूबवर सर्च करा की केवढी मोठी दीक्षा मिळाली. आता तुमचा अध्यात्माचा मार्ग असा सरसर सरसर पुढे जाणार आहे. त्यामुळे प्रयत्न करायचे, जे आले नाही ताई आम्ही काय करू आता, पुढच्या महाशिवरात्रीपर्यंत वाट बघायची आहे आणि साधना करायची. आपण ठरवून, मी नेहमीच म्हणते, आपण ठरवून आपण इथे येत नसतो, त्यांच्या इच्छेने येत असतो. हा जो बॅनर आहे, मांडीच्या खाली जे मुलाधार चक्र आहे, पहिला सण कुठला आला होता? गणपती बाप्पाचा आला होता. गणपती बाप्पा कुठे राहतात? त्या शेवटच्या चक्रामध्ये राहतात. आणि त्या दिवशी दाखवलं होतं की शिव कुठे राहतात? वरती राहतात. गणपतीपासून एक एक सण चालू झाला होता आणि शिवरात्रीला म्हणजे आपण इथे आलो होतो.
आता सगळी साधना झाली, जर सांगितल्याप्रमाणे प्रत्येक तुम्ही जी साधना जर केली तर वर्षभरापासून तुमची ही प्रगती होणार आहे. आणि त्यानंतर होळी आहे. होळी कशासाठी आहे की हे सगळं करत असताना काही चुकलं असेल तर ते जाळून टाकायचं आहे आणि इथे पोहोचायचंय सहस्रार चक्रामध्ये. त्या कशा पद्धतीने पोहोचायचं ते सांगते, त्याच्या आधी होळीची माहिती सांगते. आपला हिंदू धर्म आहे ना अतिशय चांगला आहे. 15 दिवस झाले की एक सण, होळी संपत नाही तर पाडवा, पाडवा झाल्यानंतर अक्षय तृतीया, एक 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 सण येत असतो. ते सण कशासाठी असतात? एक तर ह्या चक्रांप्रमाणे पण असतात आणि निसर्ग निसर्ग बदलतो. मग होळी चालू झाली, मकर संक्रांत संपली आणि अगदी दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून गरम व्हायला लागतं आपलं रक्त. होळी झाली तर खूपच जास्त गरम होतं. मग होळीच्या वेळेस काय असतं ना बघा, तुम्ही निसर्गाचं निरीक्षण केलं ना तर पानं गळताय सध्या. शिशिर ऋतू मराठीमध्ये त्याला म्हणतात की पानं गळतायत, फांद्या वाळलेल्या आहेत. मग शास्त्राप्रमाणे असं सांगितलं जातं की झाडं कापायची नाहीये. हे फक्त ऐकायचं नाहीये, घरी गेल्यावर मुलाला सांगायचं सोसायटीच्या होळीच्या ग्रुपमध्ये तू आहेस ना, झाडं कापून होळी करू नका. ज्या काड्या पडलेल्या आहेत, जी पानं पडलेली आहे ती झाडणार कोण ना, तर निसर्गाने हे शिकवलंय, हे सगळं गोळा करायचंय आणि ते जाळायचंय. म्हणजे निसर्गाची स्वच्छता होते आणि झाडांना हात लावायचा नाही. अशा पद्धतीने होळी साजरी करायची. त्याच्या मागची कथा काय आहे? पहिली कथा ही प्रल्हादाची कथा आहे. प्रल्हाद नावाचा खूप मोठा विष्णू भक्त होता. त्याच्या वडिलांचं नाव काय होतं? हिरण्यकश्यप. त्याने काय केलं ना, एकदा पृथ्वी ही समुद्रामध्ये टाकून दिली. विष्णूंनी काय केलं, अवतार घेतला आणि ती जी पृथ्वी आहे ती आपल्या नाकावर, म्हणजे आपण एक्झॅक्टली संस्कृत मधला वराह, माफ करा हं, वराह अवतार घेतला आणि आपल्या नाकाचे जे दात आहे आणि नाकावर ती पृथ्वी पाण्यातनं वरती उचलली. हिरण्यकश्यपूला राग आला की मी एवढं कृत्य केलं आणि याने पृथ्वी परत वरती आणली. तेव्हापासून हिरण्यकश्यपूला विष्णूचा खूप राग यायला लागला. त्याला एक पुत्र झाला आणि तो पुत्र हा विष्णू भक्त होता. तो सतत नारायण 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 करायचा. मग हिरण्यकश्यपूला राग आला, त्याने पूर्ण त्याच्या राज्यात दवंडी पेटवली की जो कोणी विष्णूचं नाव घेईल त्याला तिथेच मारलं जाईल. आणि स्वतःचाच मुलगा सतत नारायण नारायण म्हणायचा. त्यामुळे त्याने काय केलं, एकदा डोंगरावर त्याला नेलं, डोंगरावरनं फेकलं, तिथेही तो वाचला. अशा कितीतरी प्रल्हादाची गोष्ट आपण ऐकली की त्याला खूप वेळा हिरण्यकश्यपने मारायचा प्रयत्न केला, पण त्याने विष्णूंचं नाव घेतलं की तो जिवंत राहायचा, त्याला काहीच त्रास व्हायचा नाही. हिरण्यकश्यपची बहीण होती, तिचं नाव होतं होलिका.
होलिका बघते की आपला भाऊ प्रयत्न करतोय पण त्याला यश मिळत नाही. ती भावाकडे जाते आणि ती सांगते की मला वरदान मिळालं आहे, मी अग्नीमध्ये जरी बसली तरी मी जळणार नाही. एक काम करते मी, तू आहे ना लाकडं लाव, तिथे मी मांडी घालून बसते, प्रल्हादाला मी घट्ट मिठी मारते, धरून ठेवते, त्या अग्नीमध्ये तो कसा वाचतो आपण बघू. हिरण्यकश्यपूला पण आनंद झाला, त्याने होळीचा ढीग तयार केला, त्यात ही होलिका बसली आणि तिच्या मांडीवर छान देवाचं नाव घेत घेत प्रल्हाद बसला. अग्नी लावला, प्रल्हाद तसाच राहिला आणि जिला वर मिळाला होता होलिका, तिचं दहन झालंय. म्हणजे काय झालंय, वाईट गोष्टीचं दहन. म्हणून आता आपण काय केलं, आपल्यातले वाईट गुण आहे ते सगळे होळीमध्ये, होळीच्या दिवशी काय करायचं, एक नारळ घ्यायचंय आणि समजा हे माझं घर आहे तर पूर्वेकडनं ते नारळ सगळ्या घरामध्ये फिरवायचंय, घरातल्या सगळ्यांना बसवायचंय, प्रत्येकाच्या अंगावरनं तेच नारळ 7 वेळा ओवाळायचंय. घराच्या आपली जी मुख्य घराची फ्रेम आहे दरवाजा, तिथून 7 वेळा ओवाळायचा आहे आणि तसंच ते खाली घेऊन जायचंय. आणि काय इडा पिडा बाधा असेल ना ते होळीमध्ये टाकायची पद्धत आहे. त्यामुळे आपल्या मुलांना सांगा होळीतला नारळ खाऊ नये. तरुण मुलं असतात सोसायटीच्या ग्रुपमधले, ते सगळेजण रात्री झोपले की काड्यांनी आतली नारळ काढतात आणि काय खाताय. मग आपण म्हणतो की आमची मुलं चांगलीच वागत नाही, आजकाल तो विचित्रच वागायला लागलाय, कुणाच्या तरी बाधेचं नारळ तो खात असतो आणि त्याला त्रास होत असतो. दुसरी गोष्ट आहे पूतना वध. श्रीकृष्ण झाल्यानंतर त्याला मारण्यासाठी कंसाने खूप सारे राक्षस पाठवले, पण कसल्याच पद्धतीने तो श्रीकृष्णाचा वध होत नव्हता. मग एक पूतना नावाची राक्षसनी होती, ती स्त्रीचा वेश आणि ती स्त्रीच होती, ती छान कपडे वगैरे घालून आली आणि काहीतरी वस्तू विकायच्या याच्याने त्यांच्या दारात आली आणि तिच्या आईला म्हटली की मला तुमचं बाळ बघायचं आहे. म्हणून ती बाळ मांडीवर घेते आणि त्याला दूध पाजायला लागते. ते बाळ म्हणजे श्रीकृष्ण असतं आणि विषारी दूध पाजायला लागते, पण श्रीकृष्ण तिच्या स्तनाला चावा घेतो आणि ती तिथे मरते. आणि त्यानंतर गावातली लोक एवढी मोठी राक्षसनी होळीसारखा ढीग करतात आणि तिला जाळतात. म्हणून तो पूतना वधनाचा दिवस जो आहे त्याला पण होळी म्हणून साजरा केला जातो. पण बघा, देवाला कशाही भावाने भेटा, इथे तर आपण वडील, बहीण, भाऊ ह्या नात्याने भेटायला येतात. तुम्ही शत्रू म्हणून जरी भेटायला आला, पण तिने काय केलं तर दूध पाजलं तो श्रीकृष्णाला. देवाने आई म्हणून तिचाही उद्धार केला आणि तिला मोक्ष दिला होता. हा देव आहे, तुम्ही कशाही भावाने या, कधीतरी रागाने या, देवाला शिवी द्या की देवा असं कसं झालं, माझ्या घरात असं कसं, भांडण करा, तरी तो तुमच्यावर प्रेमच करणार आहे आणि तो मोक्षच देणार आहे. त्यानंतर एक पुढची कथा आहे, शिव त्यांच्या समोर एकदा कामदेव आले आणि त्यांच्यातली कामवासना जागृत करायचा प्रयत्न करायला लागले. शिवाला राग आला आणि कामदेवाचा त्याने तिथेच त्याला जाळून भस्म केला. त्यामुळे होळीला आणखीन एक नाव आहे की ज्या दिवशी आपल्यातला जो काम आहे हा फक्त संतती प्राप्तीसाठी आहे, पण सध्या समाजामध्ये फक्त आनंद घेण्यासाठी ह्या गोष्टीचा वापर केला जातो. संतान झाल्यानंतर त्या गोष्टीचा उपयोग करायचा नाही, तर कामदहनासाठी तर ह्या होळीसमोर उभं राहायचंय. अग्नी असतो, देवाला म्हणायचं की माझ्या मनामध्ये, माझ्या शरीरामध्ये ह्या वासना असतील तर त्या निघून जाऊ दे, त्या नष्ट करा, अशी प्रार्थना करायची. कारण जोपर्यंत हा विषय आपल्या शरीरातला कमी होत नाही तोपर्यंत आपण अध्यात्मामध्ये प्रगती करू शकत नाही. अशा पद्धतीने ही होळीच्या वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. वाईटाचा चांगल्यावर विजय. तर मांडणी कशी करायची? मला वाटतं गेल्या वर्षी आपण इथे एक छोटी होळी केली होती. जिथे होळी मांडायची आहे ना, ती जमीन सारवून घ्यायची आणि एरंड्याचं झाड असतं ना, ते झाडमध्ये लावायचंय, काड्या लावायच्या आणि संध्याकाळच्या वेळेस होळी प्रज्वलित करायची आहे. त्याला पुरणाचा नैवेद्य, म्हणजे होळीला पुरणाचा नैवेद्यच करतात, तर तो नैवेद्य अर्पण करायचा आहे. 5 वेळा पाण्याने प्रदक्षिणा, कारण तो अग्नी आहे, त्याच्या बाजूला शीतलता म्हणून पाण्याचं रिंगण काढायचं आहे. आणि परत हीच प्रार्थना करायची की माझ्या घरातलं, माझ्या मनामध्ये काही वाईट विचार असतील तर ते निघून जाऊ दे. अशा पद्धतीने 24 तारखेची होळी पुढच्या गुरुवारी मी नसल्यामुळे ही माहिती देता येणार नाही म्हणून आज द्यायचा प्रयत्न केलेला आहे.